सह्याद्री एक्सप्रेस पुन्हा पर्य पुण्यापर्यंत एकतीस मार्चपर्यंत धावणार. कोल्हापूर पुणे मार्गावर धावणाऱ्या स्पेशलला सह्याद्री एक्सप्रेस एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून कोरोना कालावधीत बंद केलेली कोल्हापूर मुंबई सह्याद्री एक्सप्रेस पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून कोल्हापूर ते पुणे ह्या मार्गावर स्पेशल ट्रेन म्हणून सोडण्यात आली आहे. या एक्सप्रेसला स्पेशल ट्रेनचा दर्जा देण्यात आल्याने ही गाडी एकतीस डिसेंबर दोन हजार दोन हजार तेवीसपर्यंत धावणार होती. त्यानंतर या गाडीला दर तीन महिन्याची मुदतवाढ दिली जात आहे. यावर्षीही ऑक्टोबरमध्ये दिलेली मुदतवाढ दिनांक एकतीस डिसेंबर अखेर होती. त्याला आता एक जानेवारी ते एकतीस मार्च अशी मुदतवाढ दिली आहे. मुंबई येथील प्लॅटफॉर्म विस्तारीकरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर ही गाडी कोल्हापूर ते मुंबई अशी पूर्व ते सह्याद्री एक्सप्रेस म्हणून धावेल. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधुस्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.
लग्नसराईत जेवण व पाहुणचारसाठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त शिवा ट्रेडर्स, मेन रोड, गांधीनगर येथे उपलब्ध. लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी, द्रोण, प्लेट, वाट्या, पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास, चमचे, पार्सल कंटेनर, आहेर पिशव्या, सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, गांधीनगर, कोल्हापूर येथे उपलब्ध. एक वेळा अवश्य भेट द्या. Mobile number nine eight eight one six seven one four double zero, दुसरा number nine three two double five two nine two double nine. नक्की एकदा अवश्य भेट द्या शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर येथे.